माननीय सुभाषजी भामरे यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात मांडायचे. माननीय सुभाषजी भामरे.
जय श्रीराम. 20 तारखेला होऊ घातलेल्या विधान भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय अनुप भैय्या अग्रवाल यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या जाहीर सभेसाठी ज्यांनी उपस्थिती दिलेली आहे ते उत्तर प्रदेशचे गुप्ता साहेब, राष्ट्रीय नेते OBC. त्याचप्रमाणे व्यासपीठावर माजी महापौर प्रदीप नाना करपे, प्रतिभाताई चौधरी, गुड्डूभाऊ अहिरराव, इरामन आप्पा, दिनेश बागुल, वैशालीताई शिरसाट, प्रभादेवी परदेशी, वंदनाताई थोरात, लोजपचे आमचे आप्पा प्रमिलाताई चौधरी, अर्जुन वाघ, पप्पू डापसे, शोभाताई, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या माता भगिनींनो, तरुण मित्रांनो, ज्येष्ठांनो, आणि जिथपर्यंत आवाज जाईल घरात बसून ऐकणाऱ्या माता भगिनी आणि ज्येष्ठांनो, ही निवडणूक केवळ धुळे शहराचीच नाही तर महाराष्ट्राची दिशा दशा ठरवणारी निवडणूक आहे आणि अतिशय महत्वाची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीत जे काही झालं आपल्या मतदारसंघात आणि संपूर्ण महाराष्ट्रात, त्या षडयंत्राला तोंड देणारी ही निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांच्या भवितव्याची निवडणूक आहे, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याची निवडणूक आहे आणि म्हणून आपल्याला अतिशय गांभीर्याने ही निवडणूक घ्यावी लागेल. आणि या निमित्ताने या शहराचा खरा विकास भारतीय जनता पक्षाने केला का इतर कोणी केला तर उहापोह होणं आवश्यक आहे. कारण काही मंडळी नुसतेच भूलतापा देऊन आम्ही विकास केला, आम्ही विकास केला म्हणतात, पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या 10 वर्षात जे काही कामं झाले, विकास झाला, 70 वर्षात कुठलाही पक्ष करू शकला नाही. हे आमचं धुळे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रिय आहे. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझं धुळे शहर सुंदर व्हायला पाहिजे, इथं मोठ्या प्रमाणात कारखानदारी यायला पाहिजे, माझ्या मुलाबाळांना हाताला नोकरी मिळायला पाहिजे. आणि कुठल्याही सरकारचं प्राधान्य आणि कर्तव्य तेच असतं. आणि मोठ्या आनंदाने सांगावं असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही हे करू शकलो. कदाचित प्रोपगंडा करण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो असू, पण जे केलंय तेच सांगतो आहोत. धुळे, नाशिक, जळगाव 50 वर्षापूर्वी एकाच लेवलचे होते, आपल्या धुळ्यासारखंच होते नाशिक आणि जळगाव. आज नाशिक आशियामध्ये सर्वात वेगाने वाढणारं शहर म्हणून ओळखलं जातं. कारखानदारी मोठ्या प्रमाणात आहे तिथं. त्यांच्या ग्रामीण भागात इरिगेशनचे प्रोजेक्ट आहेत, धरणं आहेत, त्याच्यामुळे सुबत्ता आहे. तीच परिस्थिती जळगावची आहे. मग आमच्या धुळ्याची का झाली नाही? कारण कारखानदारी यायला तिथं अनुकूल वातावरण लागतं आणि ते वातावरण तयार करायची जबाबदारी जे सत्ताधीश असतात, लोकप्रतिनिधी असतात, जे सरकार असतं त्यांचे असतं. गेल्या 70 वर्षापासून मनमाड इंदोरची प्रतीक्षा करत होतो आपण, कारण मनमाड इंदोर झाले इथे इथं कारखानदारी वाढेल आणि सुबत्ता वाढेल आणि आमच्या मुलाबाळांना हाताला नोकरी मिळेल असा विश्वास तुमच्यात होता. पण मनमाड इंदोरच्या वल्गना झाल्यात, कोणी आणू शकलं नाही. पण तुम्ही मला 2014ला खासदार केलं, 19ला खासदार केलं आणि पहिलं काम मी हे केलं, मनमाड इंदोरसाठी सातत्याने प्रयत्न केला आणि 18,000 कोटी रुपये मंजूर करून आणलेत आणि मनमाड इंदोरचं पहिल्या टप्प्याचं काम चालू झालं धुळ्यात. आपल्याला माहिती आहे का मनमाड इंदोरचं काम चालू झालंय? तर आपल्याला विनंती आहे,
अरे गाडी ठेवा.
आणि त्यामुळे मनमाड इंदूरच्या पहिल्या टप्प्याचं काम चालू आहे. बघायचं असेल तर फागण्याकडे जाताना शांती हॉटेलच्या पुढे जर 2-3 मिनिटं गेलेत तर तिथं काम चालू दिसेल. रूळ टाकायचं काम चालू झालेलं आहे आणि न्यू धुले या रेल्वे स्टेशनचं सुद्धा काम चालू झालेलं आहे, जे आता आपल्या त्या रेल्वे स्टेशनच्या 3 पटीने मोठं असणार आहे.
वाजंत्री बंद करायची आहे, कृपया वाजंत्रीवाल्यांना विनंती आहे, वाजंत्री बंद करायची आहे. वाजंत्री कृपया बंद करायची आहे. या ठिकाणी महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाट त्यांचं स्वागत करायचं आहे.
चित्राताईंच्या प्रचंड टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करा. महाराष्ट्राच्या रणरागिणी आहेत. जिथं अन्याय असेल त्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या ताई आहेत आमच्या.
बाकी गर्दी खाली थांबून
आणि आम्ही मनमाड इंदूर मंजूर करून आणले, 18,000 कोटी मंजूर केले आणि त्याच्या पहिल्या टप्प्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे.
बाजूला होऊन जा. लाईव्ह चालू.
आणि आपलं धुळे संपूर्ण भारताला रेल्वेने जोडलं जाणार आहे, कारण पहिला टप्पा धुळे ते नरडाणा आहे
थोडी गर्दी अशी मागे घेऊन जा थोडं.
आणि धुळे ते नरडाणा, धुळे सेंट्रल रेल्वेवर आणि नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर, तर हा मोठा क्रांतिकारक काम मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या खासदाराच्या प्रयत्नाने आलेलं आहे. कारखानदार कुठे टाकतो? जिथे रेल्वे, जिथे हायवे आहे. धुळे जिल्हा आणि धुळे शहर एकमेव शहर आहे महाराष्ट्रात ज्या धुळ्यातनं 6 राष्ट्रीय महामार्ग जात आहेत. आपल्याला माहिती का 6 राष्ट्रीय महामार्ग जात आहेत आपल्या धुळ्यातनं?
पूजा पाहिलं पाहिलं.
अनुप भैया येणार आहेत का? मग आता कोण आहे? आज त्याला सांगा.
वाजंत्रीवाल्यांना सूचना आहे, वाजू नका.
फक्त अनुप भैया आला तर वाजंत्री वाजवा, तोपर्यंत शांत राहा. 23 तारखेला आपल्याला तो जोश दाखवायचा आहे वाजंत्रीचा, आता नको. युवा नेते सुमित पवार येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. 6 राष्ट्रीय महामार्ग आपल्या धुळ्यातनं जातात. राष्ट्रीय महामार्ग नंबर 3 मुंबई आग्रा, राष्ट्रीय महामार्ग 6 नागपूर सुरत, राष्ट्रीय महामार्ग 211 धुळे चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर सोलापूर बीड. म्हणजे रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाने धुळे संपूर्ण भारताला जोडलं जाईल. त्यामुळे आपल्याकडे कारखानदारी येण्याचा ओघ सुरू झाला आहे. कारखानदारीला धरण पण लागतं. मोदी साहेबांच्या मागे लागून 2500 कोटी रुपये जामफळ धरणाला घेऊन आलो आणि जामफळ धरणाचं 80% काम झालेलं आहे. आपल्याला माहिती नाही, पण सोनगीरला जा, तिथं तुम्हाला जामफळ धरण दिसेल. आणि म्हणून आपल्या भागात आता धरण झालं, रेल्वे आले, राष्ट्रीय महामार्ग आले आणि आता दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर मंजूर झालाय. मोदी साहेबांकडनं सेकंड पेज मध्ये धुळ्याची निवड झाली आहे. धुळ्याची दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर काय आहे? धुळ्यापासून तर नरडाणापर्यंत नॅशनल हायवेच्या दोन्ही बाजूला जमिनी ताब्यात घेऊन ते कारखान्यांना द्यायचं. आणि कोणते कारखाने येणार आहेत? Food processing. आता आपल्याला चित्राताईंचं भाषण ऐकायचं आहे, मी अजून फक्त 5च मिनिटं घेणार आहे.
नाही ते तुम्ही यांना थोडं मागं सर.
इथेनॉलचे कारखाने 10 ते 12 नरडाणा MIDC ला बुक झालेले आहेत.
सांगा.
कारण आपल्या जिल्ह्यात बाजरी, ज्वारी, मका याच्यापासून इथेनॉल बनवता येतं आणि आपल्याकडे बाजरी, ज्वारी, मका भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आणि D+चा झोन असल्यामुळे कारखानदारांना सवलती प्रचंड राहणार आहेत. तुम्ही नरडाणाला जाताना उजव्या बाजूला बघा, MIDC मध्ये तुम्हाला भरपूर कारखाने दिसतील. कारखाने आणायचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही केलं आणि खऱ्या अर्थाने उद्योग आपल्याला त्याच्या माध्यमातून आपल्या मुलाबाळांना नोकऱ्या मिळतील. पाण्याचा प्रश्न सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही सोडवला.
अक्कलपाडा धरण 40 वर्षापासून त्यांचं काम चालू होतं, पण मोदी साहेबांच्या प्रयत्नाने ते पूर्ण केलं. आणि आत्ता आम्ही देवेंद्रजींकडनं 140 कोटी रुपये घेऊन आलेलो आहे त्याची क्षमता वाढवण्यासाठी. ते 170 कोटी रुपयाची धुळ्याचे पिण्याच्या पाण्याची योजना अक्कलपाड्याहून पूर्ण केली. मी असेल, अनुप भैया असेल, आमचे दोन्ही माजी महापौर नाना आणि प्रतिभाताई, आम्ही ती योजना पूर्ण केली. आणि येणाऱ्या काळात धुळेकरांना पाणी टंचाई कधीच राहणार नाही. यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे. तर ह्या कामं आम्ही केलेले आहेत धुळे शहरात अनेक. आता तुम्ही बसलेला हा रस्ता सुद्धा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही केलाय, आमच्या नगरसेवकांनी आम्ही कोट्यावधीचे कामं आणलेत. कुठल्याही शहराला जर कधी चांगलं शहर करायचं असेल तर भूमिगत गटारी पाहिजेत. अमृत 2 मध्ये 700 कोटी रुपये मंजूर करून आणलेत आणि एकदा ही निवडणूक संपली की त्याचं काम चालू होईल. आणि अशा रीतीने सर्वांगीण प्रगती करायचा निश्चितच प्रयत्न केला आहे. शेवटचे 2 मिनिटं एवढंच सांगेल, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा सगळ्यात महत्वाचं काय आहे, देश. तुम्ही आम्ही देशावर प्रेम करणारे लोक आहोत. आपल्याला आपल्या सनातन धर्माची अस्मिता आणि गर्व आहे. आणि तुमच्यापेक्षा जास्त कोण जाणवतं? 2 दंगली तुम्ही बघितलेले आहेत आणि दंगलीमध्ये रस्त्यावर उतरून मदत करायचं काम आमच्या माध्यमातून झालंय, तुम्ही बघितलेलं आहे. <clears throat> लोकसभेला तुमचा उमेदवार म्हणून तुम्ही भरभरून मतं दिलेत. 1,90,000 लीड दिलं तुम्ही 5 विधानसभामध्ये. पण मालेगाव सेंट्रल मध्ये एक ठराविक धर्माचे समाजाचे लोक एक कट्टा त्यांनी मतदान दिलं. त्यांच्या आधी भरपूर ग्रुप आहेत, वाद आहे, पण ते एक झाले, ते एक झालेत. आणि त्यांचं लक्ष होतं मोदी साहेबांना विरोध करायचा.
तर ती चूक लोकसभेला झाली ती आता करू नका. आणि 20 तारखेला चित्राताईंसाठी मी आता आटोपतं घेतो. फक्त 20 तारखेला मतदानाला मोठ्या संख्येने जा. कोणी तीर्थयात्रेला गेलं असेल तर ते कॅन्सल करा, तीर्थयात्रा नंतर करता येईल. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर नंतर घ्या, आता घेऊ नका. आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार अनुप भैयाचं नाव मशीनवर पहिल्या नंबरलाच आहे आणि त्यांच्या नावापुढे कमळाची निशाणी असलेल्या बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्या. आणि इथंच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. व्यासपीठावर बरेच वक्ते बोलणार आहे, पण या प्रभागाचा प्रतिनिधी म्हणून सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून आणि माजी महापौरांच्या माध्यमातून मी फक्त एकच मिनिटं बोलणार आहे, कारण की वेळ नाही. आणि आपल्या सर्वांचे नेते, आपल्या प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्राताई आलेले आहेत आणि संगमलालजी गुप्ता आले आणि डॉक्टर सुभाषजी भामरे, सन्माननीय व्यासपीठ आणि जे आत्ताच भाषण करून गेले ते महेश भाऊ मिस्त्री. मी फक्त तुम्हाला एकच सांगणार आहे, धुळे शहर विधानसभेमध्ये जे अनुपजी अग्रवाल आपल्याला जे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आहे, त्यांनी आणि डॉक्टर सुभाषजी भामरे आणि आपले सर्व व्यासपीठावरच्या नेत्यांनी आपल्या ह्या परिसरामध्ये 70 कोटी रुपयाच्या कामाला मदत केली. आपला हा कुठलाही परिसर तुम्ही सांगा की कुठला रस्ता राहिलाय का? पाणी वेळेवर येतं का नाही? मग हे काम कोणी केलं? भारतीय जनता पार्टीने. त्याच्यामध्ये व्यासपीठावर बसले डॉक्टर सुभाषजी भामरे आणि हिरामन हे सर्व लोकांचा, माजी महापौर यांचा सिंहाचा वाटा आणि अनुप भैया अग्रवालांचाही सिंहाचा वाटा आहे. म्हणून ताई या भागामध्ये एकही आम्ही रस्ता ठेवलेला नाही. एक थोडासा रस्ता पुढे त्याची बी वर्क ऑर्डर झाली आचारसंहितेमध्ये. म्हणून आपल्याला सर्वांना 20 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुप शेठ अग्रवाल यांना मतदान करायचं आहे. तुम्ही जसं आम्हाला भरघोस एवढ्या मतांनी निवडून दिलं त्याच्यापेक्षा जास्त मतं टाकून त्यांना निवडून आणायचं, एवढीच विनंती मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आजच्या सभेला खास करून उपस्थित राहिलेल्या महाराष्ट्राच्या वाघिणी, महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार चित्राताई वाघ या आपल्याला संबोधन करतील. ताई, आमच्याकडे एक उमेदवार आहे, एक मंदिर तोड्या उभा आहे आणि दुसरा मंदिर बनवणारा उभा आहे, आणि तो त्याचे कार्यकर्ते टाकतात टायगर जिंदा आहे. अरे टायगर डायपर वापर रहा काय का टायगर जिंदा आहे? 20 तारखेला विसरू नका, कमळाचे फूल.
नमस्कार. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या अनुप भैयाच्या प्रचार सभेला जमलेल्या माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, माझ्याकडे वेळ कमी आहे, महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. या प्रभागाचं नाव काय आहे? आझाद नगर. मी हे सांगायला आली आहे की या विधानसभेमध्ये जे आता बसलेले डोक्यावर, त्यांच्यापासून या धुळे शहराला आझाद करायचंय आणि आपल्या अनुप भैयाला त्या ठिकाणी बसवायचंय. तुम्ही म्हणाल अनुप भैया का पाहिजे? हिंदुत्वाची अस्मिता टिकवायला अनुप भैया पाहिजे. आपल्या पोरी बाळींवरती अत्याचार झाला तर आवाज उठवायला आपल्याला अनुप भैया पाहिजे. लँड माफिया, लव जिहाद बंद करायचं असेल तर आपल्याला अनुप भैया पाहिजे. आणि म्हणून मी सांगायला आली आहे की 20 तारखेला त्या ठिकाणी कमळाचं बटन दाबून अनुप भैयाला निवडून द्या. हे जे सगळे टोळके जमलेत, ही महाविकास आघाडी ही विकासाची नाही भकासाची आहे. ही आपल्या घरावरती उठली आहे. यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सौदा केलाय. सौदा कुणाबरोबर केला? ऑल इंडिया उलेमा बोर्ड, मुस्लिमांची मतं हवी म्हणून त्यांच्या 17 मागण्या मान्य केल्या. आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, अशी पत्र दिली. पत्र हे मी नाही सांगत, त्या उलेमा बोर्डच्या अध्यक्षाने पार पत्र दाखवली, यांच्या मीटिंग दाखवल्या. काय त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये हिंदूंना संपवण्याची सगळी कार्यक्रम केलेला आहे.
त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत, ज्याच्यावर अतिक्रमण झालंय, त्या हटवण्यासाठी विधानसभेत कायदा करा म्हणून त्यांनी एक अट घातली आहे. हिंदुत्वाचा हुंकार असणारे रामगिरी महाराज आणि आपल्या नितेश राणेला अटक करा म्हणून त्याच्यात लिहिलेलं आहे. 2012 पासून 24 पर्यंत दंगलीमध्ये ज्या मुस्लिमांवरती गुन्हे दाखल आहेत त्या सगळ्यांना त्याच्यातून मुक्त करा म्हणून दिलेलं आहे. एक समाजकंटक मौलाना सलमान अझहरी जो जेलमध्ये आहे त्याची सुटका करा म्हणून सगळ्या महाविकास आघाडीच्या आमदारांनी आपली पत्र मोदीजींना पाठवा आणि त्याची सुटका करा असं त्याच्यात लिहिलेलं आहे. अरे अभी नहीं तो कभी नहीं रे. आपल्याला वाटतं देवळामध्ये जाऊन दान टाकलं तर हिंदुत्व वाढेल. नाही, हिंदुत्व वाढवायचं असेल मतदान करावं लागेल, मतदान करावं लागेल. माझ्या बंधू आणि भगिनींनो, सांगायला मी आली आहे. अभी नहीं तो कभी नहीं. अरे आपली लढाई चोरांबरोबर आहे रे, चोरांबरोबर. हे तुतारीवाले, हे पंजावाले, उबाठावाले यांनी काय केलं? 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राची माती केली. तुम्हाला एवढंच सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला यांच्या हातात जाऊ देऊ नका. ठरवायची वेळ आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर चालायचं की या ठिकाणी औरंग्याच्या पावलावर चालायचं हे ठरवायची वेळ आली आहे. मी बघितलंय लोकसभेमध्ये, हमने देखा है जी, मैं जब प्रचार के लिए जाती थी तो लोग मुझे कहते थे, अरे चित्राताई मत आओ, क्यों कर रहे हो प्रचार, अरे आएगा तो मोदी ही, आएगा तो मोदी ही, अरे 400 पार तो हम जाने वाले हैं, अरे भैया कैसे जाएंगे, घर से उठ के कमल का बटन तो दबाना होगा. या वेळेला ती चूक करू नका. सगळीकडे चांगलं वातावरण आहे, अरे आपलीच सीट लागते, अनु भैयाच येणार आहे म्हणून बोलून नाना चालायचं नाही आपल्याला. प्रत्येकाने घरातून निघालं पाहिजे, मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी कमळाचं बटन दाबलं पाहिजे. बंधूंनो आणि भगिनींनो, हे सांगायला मी इकडे आलेली आहे.
अरे खोटं बोला, रेटून बोला, यांचा धंदाच तो आहे. मी काय बोलले तुम्हाला आमच्या मुंबईच्या भाषेत? खोटे आणि चोट्टे यांच्या बरोबर लढाई आहे. खोटं बोला, रेटून बोला. अरे बाबासाहेबांचं संविधान हातामध्ये घेऊन लोकांना फसवलं रे. संविधान बदलणार, संविधान बदलणार. आमच्या दलित बांधवांना सांगितलं तुमचं आरक्षण काढून घेणार. आमच्या आदिवासी बांधवांना सांगितलं तुमचं आरक्षण काढून घेणार. अरे कुणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही. माझ्या माय माऊल्यांना मला सांगायचंय, परमेश्वराच्या बरोबर पाया पडायचे असतील, आशीर्वाद घ्यायचे असतील तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घ्या ग घ्या. कारण ते नसते तर आपल्याला कोणी नसतं विचारलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला महिलांना मतदानाचा हक्क दिला, नाहीतर आज ना व्यासपीठावर मी असते ना तुम्ही असतात, कुणी नसतं. आणि त्या महामानवाची थट्टा या लोकांनी केली. या खोट्यांचा सरदार परवा.